दीदी, बहिऱ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
अरे काय पण म्हण, त्याला कुठं ऐकू येतंय?
या ना जावाई, बसा इकडं.
मामी, मला एक सांगा, तुमच्या मुलीबरोबर मी लग्न केलं तर तवा आणि आता नेमकं तुमच्या मनात काय चाललंय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय माझ्याबद्दल?
आ, राहू द्या जावाई, आता ते मी नाही सांगत.
सांगा सांगा, काय मला बी कळलं पाहिजे ना, सांगा.
बरं तुम्ही लईच म्हणायला लागलात तर बरं सांगते. पहिले दोन तीन महिने चांगलं वाटलं,
आणि मग आता?
आता वाटतंय कशाला दिली ह्या भिकार चोटाला, रोज उठलं की हितच दिवस उगवायला.
अंजली तुमचंच नाव आहे का?
होय.
घरात किती जण माणसं राहतात?
आम्ही पाच जण, मी, माझा नवरा, मुलगी आणि सासू सासरे.
चालतंय, ठीक आहे. घर कोणाच्या नावानं आहे?
सासऱ्यांच्या.
चालतंय. सासऱ्यांचं नाव काय?
तुकाराम पाटील.
अरे बापरे, तुम्ही तुकाराम पाटलाची सून आहे व्हय? आयला लय भारी माणूस आहे की राव. चालतंय, काय हरकत नाही, ठीक आहे.
ठीक आहे म्हणजे?
अहो असू द्या हो.
अहो पण विचारत का होता ते तरी सांगा.
अहो ते आज माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालंय, बायकोनं मला घराबाहेर काढले आहे, म्हणून मी घरोघरी टाइमपास करत फिरायला.
तुमच्या पोराला नीट समजावून सांगा, माझ्या पोराला मारले, पुन्हा जर त्यानं हात लावलं तर त्याचे पाय मोडीन मी.
पण ते जाऊ द्या, तुमचं लग्न पण झालंय?
अगं मम्मा, तुझे जावई आले ते.
अगो बाय बाय, लय दिवसाला जावाई आले.
अगं छोटे जावई आले ते.
हा हा. उठलं सुटलं की रोजच हितय जावाईन, काय चौकशा करीत बसायचे कशाला काय माहिती. मला वाटलं मोठे जावाई आलेत काय की.